दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आजचा दिवस विशेष आहे. हा तोच दिवस ज्याला स्वतः गुरुतत्वाने आपला आवडता दिवस मानलेला आहे. कारण हा दिवस आहे गुरुभक्तीचा, गुरु समर्पणाचा आणि गुरु आशीर्वादाचा. तुम्ही उपवास करता किंवा नाही, फुलं अर्पण करता किंवा नाही, आरती म्हणता किंवा नाही, या सगळ्यापेक्षा अधिक महत्त्वाचं एक आहे, ते म्हणजे श्रवण भक्ती. शास्त्र सांगतं, श्रवण मात्रे पुण्य भवती. म्हणजे एखादी कथा, एखादा अध्याय जर आपण मनापासून ऐकला तर तोच अध्याय आपल्या आयुष्यातील अंधार दूर करून प्रकाश आणतो. आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ सारामृताचा एक दिव्य अध्याय ऐकणार आहोत. हा अध्याय फक्त एक गोष्ट नाही, फक्त एक कथा नाही. हा अध्याय म्हणजे प्रभूंचं प्रत्यक्ष अमृत स्वरूप. जसं गंगा नदीत स्नान केलं की पाप धुतलं जातं, तसं या अध्यायाचं श्रवण केलं की पापं धुतली जातात, संकटे दूर होतात आणि गुरुकृपेचं तेज आयुष्यभर सोबत राहतं. हा दिवस ज्यावेळी तुम्ही हा अध्याय ऐकत आहात तो क्षण म्हणजे गुरुतत्वाशी जोडला जाणारा सोनेरी पूल आहे. उपवास करणं प्रत्येकाला शक्य नसतं, कारण संसाराचे बंधन, जबाबदाऱ्या, शरीराची मर्यादा आपल्याला थांबवतात. पण श्रीपाद श्रीवल्लभ इतके करुणामय आहेत की ते म्हणतात, जर उपवास शक्य नसेल तर माझं नामस्मरण करा, माझं चरित्र ऐका आणि मी तुला स्वतःकडे खेचून घेईन. गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय मोक्ष नाही आणि गुरुशिवाय साधना फळत नाही. म्हणूनच संत म्हणतात, guru हा शिवशंकरापेक्षाही मोठा, कारण तोच शंकराकडे नेणारा. guru हा विष्णूपेक्षा मोठा, कारण तोच विष्णूकडे नेणारा. guru हा दत्तगुरूपेक्षाही श्रेष्ठ, कारण तोच दत्तांच्या कृपेकडे नेणारा. आज तुम्ही हा अध्याय ऐकत आहात, यामध्ये एक अद्भुत रहस्य दडलेलं आहे. हा अध्याय म्हणजे एक दरवाजा आहे, जो उघडला की दैवी प्रकाश तुमच्यावर पडणार आहे. तुमच्या जीवनातील संकट हळूहळू वितळून जाणार आहे. जरा डोळे मिटा आणि विचार करा, तुमच्या आयुष्यात किती वेळा तुम्ही खचलेले होता, किती वेळा तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहिले आणि किती वेळा तुम्हाला असं वाटलं, आता मला कोणी वाचवणार नाही. पण त्या क्षणीही तुम्ही एखादं नाम घेतलं असेल, एखादा अध्याय ऐकला असेल, एखादा guru आठवला असेल आणि तुमचं संकट हळूहळू मागे सरलं असेल. हेच आहे गुरुकृपेचं सामर्थ्य.
आज या दिवशी, या क्षणी, या अध्यायाचं श्रवण करताना तुम्ही गुरुतत्वाशी जोडले जात आहात आणि गुरुतत्वाशी जोडला गेलेला जीव कधीच हरत नाही. त्याचं जीवन नेहमी उन्नत होतं. हा अध्याय तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेशी जोडून देईल. त्यांचं नाव म्हणजे जीवनातला खरा आधार, त्यांचं स्मरण म्हणजे सर्व संकटांचं औषध आणि त्यांची कृपा म्हणजे या जन्माचा, पुढच्या जन्माचा आणि पिढ्यानपिढ्याचा उद्धार. म्हणून आजचं श्रवण फक्त एक अध्याय ऐकणे इतकं नका मानू. हा अध्याय म्हणजे तुमचं नशीब बदलणारा क्षण आहे. हा अध्याय ऐकताच तुमचं अंतकरण शांत होईल, तुमच्या मनात श्रद्धेचा दिवा प्रज्वलित होईल आणि तुमच्या जीवनात गुरुकृपेचं आभाळ उघडेल. तर चला नतमस्तक होऊया त्या दैवी कृपाजवळ आणि हृदयात एकच भावना ठेवूया, स्वामी, आज गुरुवार आहे, हा दिवस तुझा आवडता, हा अध्याय मी तुझ्या चरणी अर्पण करतो. उपवास नसेल झाला तरी हे श्रवण माझा उपवास होऊ दे, हे श्रवण माझं दान होऊ दे, हे श्रवण माझं संपूर्ण जीवन तुझ्या चरणी वाहून टाकणारं होऊ दे. आणि या भक्तिभावाने आपण आता प्रवेश करूया श्रीपाद श्रीवल्लभ सारामृताच्या या पवित्र अध्यायात. मित्रांनो, तुम्ही प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी प्रभूंच्या भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये प्रभूंचं जयघोष करायला विसरू नका, कारण त्यांच्या नामामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद असलेले नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. म्हणून नक्कीच कमेंट करा. मित्रांनो, तर चला अध्याय श्रवण करूया. अध्याय 23. श्री शंकर भटास कुरुगट्टी क्षेत्री श्रीपाद प्रभूंचे प्रथम दर्शन. शेकडो मैलाचा प्रवास करून अनेक अडचणींना तोंड देऊन अंती शंकर भट कुरुगट्टी या दिव्यस्थानी येऊन पोचले. त्यांनी सकाळी श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेतले. त्यांच्या दिव्य शरीरातून तेजोमय किरण बाहेर पडत असल्याचे शंकर भटास जाणवले. प्रभूंच्या पाणीदार नेत्रात शांती, करुणा, प्रेम, ज्ञान ज्योती स्वरूपात ओसडत होती. त्यांच्या सहवासात असणाऱ्या भक्तांना शांती, करुणा व प्रेम याची प्राप्ती काही प्रयास न करता होत असे.
इहलोकात ते एकमेव प्रभू स्वरूप होते. निराकार तत्व साकार होऊन सगुण रूपाने मानवकार घेऊन डोळ्यासमोर दिसल्याने शंकर भट भावविभोर झाले. श्रीपाद प्रभूंच्या अनुग्रहामुळेच त्यांना प्रभूंच्या जवळ येऊन नमस्कार करण्याचे भाग्य लाभले होते. प्रभूंच्या मुखाकडे पाहताच शंकर भट एका अलौकिक शांती, वात्सल्य आणि प्रेम त्यांच्या अंतःकरणात व्यापून त्यांचे मन, शरीर आणि हृदयास एका अवर्णनीय आनंदाची अनुभूती झाली. त्यांनी श्रीपाद प्रभूंच्या चरणांना अत्यंत श्रद्धाभावाने स्पर्श केला आणि त्या स्पर्शाने त्यांचे शरीर हलके हलके झाल्यासारखे वाटत होते. शंकर भटाच्या शरीरातील प्रत्येक अवयवातून काळे तेज बाहेर येत होते. त्या तेजाने माणसाचा आकार धारण केला. तो अगदी शंकर भटाच्या शरीरासारखा होता. श्रीपाद प्रभूंनी मंदहास्य करीत विचारले, तुझ्यासारखा आकार असलेला तो कोण आहे ते कळाले का? शंकर भट उत्तरला, प्रभू, तो आकार मी पाहिला, तो माझ्यासारखाच वाटला, परंतु माझ्या शरीरातून कसा बाहेर आला ते कळाले नाही. प्रभू म्हणाले, अरे शंकर भटा, ते तुझे पाप शरीर होते. तो तुझ्यातील पाप पुरुष होता. आता तुझ्या शरीरात राहिलेला पुण्यपुरुषच आहे. प्रत्येक मानवाच्या शरीरात एक पुण्यपुरुष आणि एक पाप पुरुष असतो. या जोडीचे विभाजन होऊन पापपुरुष जेव्हा निघून जातो तेव्हा तीच मुक्तीची अवस्था असते. ब्राह्मण कुळात जन्म घेतल्यानंतर निष्ठावंत होऊन पाप शरीराचे दहन करून उरलेल्या पुण्य शरीराचा आपल्या उत्तम कर्माने उद्धार करावा. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, ब्राह्मणांनी आपल्या यजमानांकडून वेदशास्त्ररहित विहित कर्म करून घेताना आपल्या उपजीविकेपुरते धन घ्यावे. आमचे आजोबा बापन्नाचार्युलू, पिताश्री अप्पलराज शर्मा हे दोघे सहब्राह्मण असून माता सुमती महाराणी आणि आजी राजअंबा या दोघी पवित्र परमपवित्र स्त्रिया आहेत. यांचे केवळ स्मरण केल्यानेच अनेक पापे नष्ट होतात. यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या उजव्या हाताच्या बोटाने भूमीस स्पर्श केला. त्यावेळी त्यांच्या डाव्या बाजूने प्रकाशाचा एक झोत निघाला आणि यज्ञासाठी लागणारी साधन सामुग्री प्रकट झाली. त्यात काही मधुर फळे, सुवासिक फळे, थोडे सोने, थोडी चांदी, नवरत्नाचा हार आणि दिव्य अग्नी प्रकट झाला.
शंकर भटाच्या शरीरातून निघालेला पापपुरुष भयाने कंपित होऊन आक्रोश करू लागला. श्रीपाद प्रभूंनी त्याला नेत्रानेच अग्नीत भस्म होण्याची आज्ञा दिली. त्यानुसार तो अग्नीत पडून भस्मसात झाला. परंतु शंकर भटाच्या शरीरात अग्नीचा भडका उडाला. तो स्वामी मला वाचवा अशी आर्तस्वरात विनंती करू लागला. त्यावेळी प्रभूंच्या नेत्रातून एक दिव्य तरंग निघून शंकर भटास स्पर्श केला. त्या स्पर्शाने शंकर भटाचे शरीर शीतल झाले. त्यांची कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यासारखे वाटले. नाडीचे स्पंदन थांबल्यासारखे होऊन ते समाधी अवस्थेत गेले. समाधी अवस्थेतून ज्यावेळी शंकर भट बाहेर आले त्यावेळी मध्यांताची वेळ झाली होती. तो गुरुवारचा दिवस होता. श्रीपाद प्रभू स्नान संध्या आटोपून भक्तांच्या मेळाव्यात येऊन बसले होते. भक्तगणांनी समर्पित केलेल्या भिक्ष अन्नाला श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्ताने स्पर्श केला. कमंडलीतील जलाने जमलेल्या भक्तांवर प्रोक्षण केले. भिक्षेतील थोडे अन्न काकबळीसाठी काढून ठेवले. प्रभूंनी शंकर भटास अत्यंत मधुर अशा सुरात हाक मारली. त्याच्या हातात चांदीचे पात्र होते. त्यात हलवा भरलेला होता. त्यातील थोडा भाग त्यांनी आकाशात फेकला. तो नाभोमंडळात विलीन झाला. थोडा प्रसाद त्यांनी भूमातेस अर्पण केला. तो भूमातेने स्वीकार केला. नंतर तो प्रसाद सर्व भक्तांना वाटण्यास शंकर भटाकडे दिला. सर्वांना दिल्यानंतर सुद्धा त्या पात्रात अजून हलवा भरलेलाच होता. प्रभूंच्या आदेशाप्रमाणे तो प्रसाद चांदीच्या पात्रासह कृष्णेच्या प्रवाहात सोडून दिला. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये हा अध्याय येथे समाप्त झाला. भक्तांनो, तुमच्या सर्वांच्या इच्छित मनोकामना पूर्ण हो हीच प्रभूंचरणी प्रार्थना. हा अध्याय तुम्ही श्रद्धेने ऐकला म्हणजे गुरुतत्वाशी तुमचं नातं अजून घट्ट झालं आहे. आता तुम्ही कोठेही असाल, कोणत्याही संकटात असाल, गुरुचरणाची सावली तुमच्या सोबत राहील. लक्षात ठेवा, उपवास नसेल झाला तरी हे श्रवण तुमचं उपवास आहे. हीच तुमची पूजा आहे, हीच तुमची खरी अर्पण आहे. म्हणून पुढचा अध्यायही चुकवू नका, कारण प्रत्येक अध्याय हा तुमचं आयुष्य बदलणारा, गुरुकृपेचा नवा दरवाजा उघडणारा आहे.
तर जर हा अध्याय तुमच्या मनाला भिडला असेल, हृदयाला शांतता दिली असेल आणि तुम्हाला गुरुकृपेचा स्पर्श झाला असेल, तर हा दिव्य संदेश इतरांपर्यंत नक्की पोचवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि आपल्या या भक्तिपथावर चालणाऱ्या परिवारात सामील व्हा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण लक्षात ठेवा, एकाच श्रवणाने आयुष्य बदलतं, पण सातत्याने श्रवण केल्याने जन्मोजन्मीचा उद्धार होतो.